पेशंटला ऑक्सिजन जास्त लागतो, मारून टाक. कोरोना काळातील दोन डॉक्टरच्या संवादाची ऑडिओ पाच वर्षानंतर व्हायरल. रुग्णाला जास्त ऑक्सिजन लागतंय, मारून टाक. कोरोना काळातील उदगीर येथील डॉक्टरांची अशा आशयाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यामुळे रुग्ण असणाऱ्या महिलेच्या पतीने दिलेल्या तक्रारीवरून उदगीर येथे कोरोना काळात अतिरिक्त शल्यचिकित्सक असणाऱ्या डॉक्टरविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. समाजाच्या भावना दुखावल्या म्हणून शशिकांत देशपांडे यांच्यावर गुन्हा दाखल. चार ते पाच वर्ष जुनी ऑडिओ क्लिप व्हायरल. उदगीरमध्ये डाॅ.वर गुन्हा दाखल. फिर्यादीची पत्नी दायमी कौसर फातिमा ही कोरोना काळात उदगीर येथील सरकारी दवाखान्याच्या गव्हर्नमेंट हॉस्पिटल नांदेड नांदेड नाक्यावरील कोविड सेंटरमध्ये पंधरा एप्रिल दोन हजार एकवीस ते तीस एप्रिल दोन हजार एकवीस या कालावधीत कोरोनावर उपचार घेत होती. त्यावेळी कोरोना काळातील अतिरिक्त शल्यचिकित्सक डॉक्टर शशिकांत देशपांडे यांनी त्यांचे सहकारी डॉक्टर शशिकांत डांगे यांना फोन करून कोरोना काळात बेड रिकामा व्हावा म्हणून मारून टाकण्याची चिथावणी दिली. त्यानुसार गुन्हा दाखल झाल्याने आरोपी डॉक्टर शशिकांत देशपांडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. समाजाच्या भावना दुखावल्या म्हणून डॉक्टर शशिकांत देशपांडे यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सन दोन हजार एकवीसमध्ये यातील फिर्यादी दाईमा अजिमुद्दीन कौसुद्दीन यांची पत्नी ही कोरोनाने ग्रस्त असताना व दवाखान्यातील दुसरे डॉक्टर शशिकांत डांगे हे फिर्यादीच्या पत्नीवर उपचार करीत होते. डॉक्टर शशिकांत देशपांडे यांनी डॉक्टर शशिकांत डांगे यांना फोनवरून बेड रिकामा आहे काय अशी विचारणा केली. त्यावर बेड रिकामा नसल्याबाबत डॉक्टर शशिकांत डांगे यांनी सांगितले असता दायमी पेशंटला मारून टाक की कशाला उगाच ठेवलंय, ऑक्सिजन जास्त लागतोय, तुम्हाला लय पडलंय अशी मारून टाकण्याची चिथावणी देऊन समाजातील भावना दुखावण्याच्या उद्देशाने शब्द वापरून फिर्यादी व समाजाच्या भावना दुखावल्या म्हणून डॉक्टर शशिकांत देशपांडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. चार ते पाच वर्ष जुनी ऑडिओ क्लिप. कोरोना काळ संपून चार ते पाच वर्ष झाली, इतक्या दिवसांनी क्लिप व्हायरल झाली कशी हा एक संशोधनाचा विषय आहे. संवाद खरा असेल तर डॉक्टरी पेशाला काळीमा. या ऑडिओ क्लिपमधील संवाद हा सत्य असेल तर डॉक्टरी पेशाला काळीमा लावणारा हा प्रकार असल्याची चर्चा आता होत आहे. समाजात डॉक्टराला देव मानणार मानणारे लोक हे मात्र डॉक्टरकडूनच रुग्णाला मारून टाकण्याचा सल्ला दिला जात असेल तर तो घातक आहे असा विचारही जनमानसात होत आहे. दरम्यान फिर्यादी दायमी अजिमुद्दीन यांच्यासह एका शिष्टमंडळाने लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांची भेट घेऊन डॉक्टर शशिकांत देशपांडे यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी केली होती. त्याविषयीचे पुरावेही तक्रारी व निवेदनासह दिल्याचे सांगितले. असे वागणारा मी पहिलाच डॉक्टर पाहिला. डॉक्टरांना आपण देव मानतो, रुग्णास मृत्यूच्या दारातून परत आणून जीवनदान देत असतो, पण रुग्णाला मारून टाक म्हणणारा मी पहिलाच डॉक्टर पाहिलं. डॉक्टरला कुठलीच जात धर्म नसतो, मानवता हाच त्यांचा धर्म असतो, अशी प्रतिक्रिया अजीम दायमी यांनी दिली.